कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जी ने क्या बोला है अपोजिशन के, हाँ, उन्होंने बोला है कि कंप्लेनेंट का नार्को टेस्ट कराइए. सतीश सालियन जी अभी आपको बोलेंगे, ये नार्को टेस्ट को रेडी है. हाँ, अभी बताइए.
मैं जो नार्को टेस्ट रेडी है, मगर मेरे साथ जो आरोपी है, जो साहब ने बोला है,
aditya thackeray से लेके सब.
वो भी सब रेडी होना चाहिए. मैं तो आप आज देने को तयार हूँ नार्को टेस्ट.
आरोपी कोण कोण तुम्ही म्हणताय?
ते साहेबांनी सांगा.
तुम्ही सांगा ना, ते
मी सांगू शकत नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
मला आवडत नाही त्यांचं नाव घ्यायचं.
अभी नहीं, आप जाइए.
पोलीस कार्यालयात आला होता, तुम्ही जी तक्रार दिली होती त्याच्यावर पोलिसांनी काही कारवाई केली?
नहीं, अभी उनको आगे नहीं बोल, नहीं करना है उनको. अरे नहीं करना.
अरे, हो गया ना यार.
नहीं, वो कह रहे नहीं बात करना.
क्या बोला? क्या क्या बोलो?
बात कीजिए, क्या आपने क्या मांगे हैं?
इन्होंने सब अभी नाम
नहीं, आपको आप अपने हिसाब से बताइए.
aditya thackeray.
aditya thackeray.
कारवाई केली का पोलिसांनी?
जो आरोप नाम लिया ना उन्होंने, नाम पे.
अभी इन्होंने भी बोला ना आपको, और कितने बार उनको तकलीफ. ठीक है, अभी
सर, तुमच्या तक्रारीवर पोलिसांनी काही कारवाई केली आहे का? त्या दिवशी तुम्ही लेखी तक्रार जी दिली होती त्याच्यावर काही कारवाई
हा.
नाही.
आता करतील ना.
हा.
आता करतील.
नाही, ठीक आहे,
आता करतील.
आता सांगतो मी तुम्हाला काय आहे. त्यांचा काय, नाही, काही चॅनलवाले काय करतात, हो. काही चॅनलवाले काय करतात, एक शब्द विचारतात आणि मग चालवतात. त्यांनी म्हटलं माझ्यावर कोणता दबाव नव्हता. तर हे जे काही
त्यांना सरळ सरळ प्रश्न विचारण्यात आला.
नाही ना, ठीक आहे ना, ठीक आहे ना, ठीक आहे ना. ते तर कोर्टात बघू ना आपण काय विषय. हा, चला, कमिंग टू the point.
Sir, आज कोर्टात काय झालं? तुमची रिटर्न कंप्लेंट जी त्या दिवशी दिलेली, त्यावर पोलिसांनी काही कारवाई केली आहे का? आज तुमचं पोलिसांशी काय बोलणं झालं?
हा. आपले आजची आमची जी भेट होती ना, कालचं जे सरकारने घोषणा केली की कॉग्निझन्स घेत आहोत आम्ही तक्रारीचं. हा, तर आम्ही त्याच्यात काय आहे की टेक्निकल विषय आहे. सरकारनं SIT कडे आमचं मॅटर दिलं, पण टेक्निकल विषय असा आहे की जोपर्यंत त्याचा क्राईम नंबर पडत नाही, मग तोपर्यंत आरोपीच्या अटकेची कारवाई सुरू होत नाही. तर हे टेक्निकलमध्ये परमवीर सिंग वगैरे जे आहे, यांचं टेबल टेनिस चालू आहे की हे यांना मिसगाईड करतायत, तर म्हणून आम्ही स्पेशल लेखीमध्ये ऑन रेकॉर्ड दिलं, यांच्याशी डिस्कस केलं आणि साहेबांशी जे बोललो, पूर्ण गोष्ट सांगत नाही, फक्त दोनच गोष्टी सांगतो. आम्हाला एक चांगला अधिकारी द्या, CBI जेव्हा येईल तेव्हा येईल, 7 दिवसाच्या आत आमच्याकडचे सिक्रेट पुरावे आणि अवेलेबल पुरावे केस क्लोज करून दाखवतो, क्लिअर करून दाखवतो.
चांगला अधिकारी कोण
FIR ची तुमची मागणी होती, FIR दाखल झालाय का?
हा.
झालाय?
नाही, त्यांनी सांगितलं की आता CP साहेबांशी डिस्कस करून ते क्राईम नंबर कधी द्यायचा ते सांगतील.
एक असा प्रश्न असा होता की तुम्ही अनेक दिवसांपासून, पहिल्या दिवसापासून गँगरेपचा आरोप करताय, मात्र जो PM report बघितला तर त्याच्यामध्ये प्रायव्हेट पार्टवरती कोणती इंजरी दिसत नाहीये.
हो.
मग कसं काय तुम्ही गँगरेपचा आरोप कुठच्या आधारावर करताय?
हा. हो, ते नाही, हा प्रश्न आवश्यक होता.
हे जे नॅरेटिव्ह आरोपींकडून काही लोकांकडून चालवलं जात आहे, अहो आमची तक्रारच ही आहे की गँगरेप आणि मर्डर नंतर आरोपी आदित्य ठाकरे असल्यामुळे खोटा पोस्टमॉर्टम रिपोर्ट तयार करण्यात आला. One of the co-accused Sachin Waze, आणि याच सचिन वाझेनं असाच पोस्टमॉर्टम रिपोर्ट तयार केला होता मनसुख हिरेनचा. तो NIAने इन्व्हेस्टिगेशन केल्यावर तो सुसाईडचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट कचऱ्याच्या डब्यात टाकला. सचिन वाझे आणि त्या डॉक्टरला अरेस्ट केलं. तर मग हे असे फालतूचे फ्रिव्होलस नॅरेटिव्हला काही अर्थ नाही आहे, याला कायद्यात काही व्हॅल्यू नाही आहे. आम्ही त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टबद्दलच कारवाईसाठी आम्ही जे मागणी केलेली आहे आणि आमचं तर ॲक्सेप्ट केलं आहे. न्यायालयाने सांगितलं की आम्ही कॉग्निझन्स घेत आहोत, हे स्टेटनं ऑन रेकॉर्ड सांगितलं आहे. आता हे कॉग्निझन्स झाल्यानंतर आता फक्त क्राईम नंबर देणं बाकी आहे. टेक्निकल गोष्ट होती ती, क्राईम नंबर द्या, आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, सगळ्या मीडियांच्या समोर उद्या सीन रिकन्स्ट्रक्शन करा. उद्या किंवा ते डेट देतील 2 दिवसाची. जे बॉडी वरतून अशी पडते की त्यांनी जी स्टोरी बनवली अशी हवेत जाऊन 20-25 फुटावर दूर पडते, सगळ्या पूर्ण मीडियासमोर क्लिअर होऊन जाईल. याच्यापेक्षा काय सांगणार. आणि आत्ता बघा त्यांनी जे क्लिअर केलं, मी पुन्हा एकदा क्लिअर करतो. नार्को टेस्टला सतीश सालियान तयार आहे, ॲफिडेव्हिट पण देतील, त्यांची पण नार्को टेस्ट करा. आरोपीची नावं सांगितली आहे, Aditya Thackeray and company, Uddhav Thackeray वगैरे सगळ्यांची नार्को टेस्ट करा. सत्य बाहेर येऊ द्या, चौकशी करा, आमचं चूक असेल तर आमच्यावर कारवाई करा.
पोलीस कधी